मंडळी नमस्कार, Divyang TV मराठीवर आपलं स्वागत. आज आपण पाहू विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांनी उत्पन्नाचा दाखला सादर करण्याबाबत. संजय गांधी योजना व श्रावणबाळ योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तत्पूर्वी दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल Divyang TV Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग या शासन निर्णयाची माहिती पाहू. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला सादर करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग दिनांक 22 जून 2023. वाचा 1. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचा शासन निर्णय दिनांक 20/8/2019. 2. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचा शासन निर्णय दिनांक 3/5/2021. प्रस्तावना. विभागाच्या दिनांक 20/8/2019 रोजीच्या शासन निर्णयान्वये विशेष सहाय्य योजनांतर्गत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्याकडून दरवर्षी आर्थिक वर्ष संपल्यानंतर एप्रिल ते जून या कालावधीत उत्पन्नाचा दाखला घेण्याची तरतूद आहे. सदर योजनेतील 50 वर्षावरील लाभार्थ्यांच्या अडीअडचणी विचारात घेऊन उत्पन्नाचा दाखला दरवर्षी न घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील 50 वर्ष व त्यापुढील वयोगटातील लाभार्थ्यासाठी उत्पन्नाचा दाखला दरवर्षी न घेता तो 5 वर्षातून एकदा घेण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. 2. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेता क्रमांकासह उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रशांत पुंडलिक वाघ, कार्यासीन अधिकारी, महाराष्ट्र शासन. प्रत सर्व सन्माननीय महोदयांना. तर मंडळी, आपण सर्वांनी या शासन निर्णयाचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.